1920मध्ये अमेरिकेच्या एका फॅक्टरीमध्ये काही सायंटिस्टने प्रयोग केला. त्यांनी फॅक्टरीमधला उजेड थोडासा वाढवला आणि बघितलं तर लोकांचं काम करण्याची प्रणाली सुधारली, इफिशियन्सी वाढली. पण गंमत म्हणजे जेव्हा त्यांनी पुन्हा उजेड कमी केला तरीही लोक अजून चांगले काम करायला लागले. नमस्कार, मी अविनाश भास्कर चाटे, Corporate Trainer आणि लीडरशिप कोच म्हणून काम करतो. 1924 ते 1927 मध्ये अमेरिकेतल्या वेस्टर्न इलेक्ट्रिकलच्या एका प्लांटमध्ये हा प्रयोग झाला. सायंटिस्टला वाटलं की फॅक्टरीमधला लाईट बदलल्याने काम करण्याची लोकांची प्रोडक्टिव्हिटी बदलेल, म्हणून त्यांनी ते तसं केलं. पण आश्चर्याची गोष्ट अशी होती की प्रकाश वाढवल्यानंतर सुद्धा काम सुधारलं आणि जेव्हा त्यांनी कमी केला तरी पण प्रोडक्टिव्हिटी त्यांची सुधारलीच. यामागचं खरं कारण असं होतं की लोकांना वाटलं की मॅनेजमेंटचं आमच्याकडे लक्ष आहे, आमची ते काळजी घेत आहेत आणि एवढंच त्यांना वाटल्याने ते काम जास्ती करायला लागले. हेच पुढे जगभर प्रसिद्ध झालं Hawthorne Effect म्हणून. तुमच्या ऑफिसमध्येही बऱ्याचदा प्रोडक्टिव्हिटी कमी असते आणि मग तुम्ही ते विनाकारणच्या टूल्स आणि वेगळ्या वेगळ्या रिसोर्सेस आणि सॉफ्टवेअरच्या मागे लागतात. बऱ्याचदा तुमच्या लोकांना फक्त एवढं हवं असतं की तुमचं त्यांच्याकडे लक्ष आहे, मॅनेजमेंटचं त्यांच्याकडे लक्ष आहे. तर मुळात तुम्ही इतकंच करण्याची गरज आहे, त्यांच्या कामाला अप्रिशिएट केल्याने किंवा त्यांच्यावरती लक्ष दिल्याने, म्हणजेच Hawthorne Effect हा वापरल्याने लोकांच्या कामात सुधारणा होऊ शकते. लोकांना फक्त तुमचं लक्ष हवंय आणि त्यांना ती एम्पथी हवी असते. मॅनेजमेंट आमची दखल घेते एवढं जरी त्यांना वाटलं तरी ते चांगल्या पद्धतीने काम करतात. तुम्हाला जर तुमच्या टीममध्ये हे सगळं घडवून आणायचं असेल तर ईमेल करा.